उत्तम बायकोची काही लक्षणे असतात. जर बायकोमध्ये हे गुण असतील तर घरामध्ये कधीच वाद होणार नाहीत. नंबर एक, घरातील स्त्रीने किंवा बायकोने नेहमी मनमिळाऊ राहावे. नंबर दोन, घरातील गोष्टी किंवा घरातील वादविवाद बाहेर जाऊन सांगू नये. नंबर तीन, माहेरच्या लोकांसमोर चुकूनही आपल्या नवऱ्याचा अपमान करू नये. नंबर चार, संसार म्हणजे नवरा बायको दोघेच नसून संपूर्ण कुटुंब असते, तर संपूर्ण कुटुंबाशी प्रेमाने वागावे. नंबर पाच, सासरमधील वडीलधाऱ्या लोकांना उलट उत्तर देऊ नये व त्यांच्यासमोर उर्मट वागू नये. नंबर सहा, जर नवरा कमी कमवत असेल तर त्याला समजावून घेणे व सुखी संसारासाठी ॲडजस्टमेंट करणे खूप गरजेचे आहे. नवरा बायको दोघांनीही जे असेल त्यात समाधानी मानून संसार सुखी करावा. नंबर सात, जर सासरमध्ये अपमान होत असेल तर त्याचे उत्तर योग्य भाषेत व मर्यादेमध्ये राहून द्यावे. नंबर आठ, सासरमध्ये जर सतत चूक काढत असतील तर थोडे दिवस किमान ती चूक सुधारण्याचा प्रयत्न करावा आणि सर्वांचे मन जिंकण्याचा प्रयत्न करावा. तसे नाही झाले तर दुसऱ्यांना बोलण्यापेक्षा आपल्या कामातून स्वतःचे वेगळेपण अस्तित्व निर्माण करा. नंबर नऊ, जर नवऱ्याबरोबर भांडण झाले तर लगेच माहेरी निघून जाणे चुकीचे आहे, कारण नवरा बायको तीच भांडण हे माहेरी सांगितल्यामुळे आपल्याच नवऱ्याची बदनामी होते व त्याचा कमीपणा होतो. नंबर दहा, आपल्या घरातील सासू सासरे, दीर, जाऊ, नणंद इतर कोणतेही नातेसंबंधाची बाहेर जाऊन निंदा करू नये. नंबर अकरा, नवरा जर रागात असेल तर अशा वेळेस बायकोने शांत राहणे योग्य असते, कारण असे केले नाही तर भांडण हे लांबते. संसार म्हटलं तर स्त्रीने समजूतदारपणा हा घेतलाच पाहिजे. नंबर बारा, जर तुमच्या नवऱ्यावर एखादे मोठे संकट आले तर नवऱ्याच्या पाठीमागे खंबीरपणे तुम्ही बायको म्हणून उभे राहिले पाहिजे. त्याला आधार दिला पाहिजे, त्याला समजून घेतले पाहिजे. नंबर तेरा, प्रत्येक स्त्रीला जबाबदाऱ्या सांभाळून छंद आणि स्वतःच्या कर्तृत्वाकडे लक्ष देता आले पाहिजे. नंबर चौदा, सासरमध्ये दुसऱ्यांना शहाणपणा शिकविण्याचा स्त्रीने कधीही प्रयत्न करू नये. नंबर पंधरा, स्त्रीने नेहमी स्वतःबरोबर दुसऱ्याच्या आनंदात भर कशी पडेल यासाठी प्रयत्न केले पाहिजे. नंबर सोळा, सुखी संसार हवा असेल तर लहान सहान तक्रारी करू नये. नंबर सतरा, आपल्यामुळे घरात भावाभावामध्ये किंवा बहीण भावामध्ये किंवा मायलेकामध्ये भांडण होईल असे वर्तन ठेवू नये. नंबर अठरा, घरामधील क्षुल्लक तक्रारी नवऱ्याला वारंवार सांगू नका, कारण त्यामुळे त्याचे कामाकडे दुर्लक्ष होऊन यश प्राप्त करू शकणार नाही.
नंबर एकोणवीस, नवरा जर कोणत्या काळजीमध्ये असेल, टेन्शनमध्ये असेल तर त्याची चौकशी करून त्याला मानसिक आधार देणे बायकोचे प्रथम कर्तव्य आहे. नंबर वीस, नवरा जर तुमच्याशी पूर्वीपेक्षा वाईट वागत असेल तर त्याच्या मनात तुमच्याविषयी काही गैरसमज झाला आहे का याची विचारपूस करून घ्या, त्याचा खुलासा मांडा व आपली बाजू क्लिअर करा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.